चला गाईज, आता मस्तपैकी मुंडी डाल मुंडीला फोडणी आलेली आपले निलेश कालन भाऊ आपले इथे आपले मसाला टाकण्यासाठी आपले सूरज भंडारी सुद्धा आहेत, शत्रुपाटील मालकरी आहेत, ते सुद्धा मुंडीचा वास घेतात.
त्याच्यानंतर काय सुरमई होणार.
त्याच्यानंतर सुरमई होणार. चला गाईज, आम्हाला समोसे खायचं होतं, पण समोसावाला डायरेक्ट वरती टेरेस वर करायला सुधीर कालननी जागत डायटिंग करते ना का ही फुकतं यो. आज पाच सहा तरी जागत लागरील वाटते. बाबा खायच्या बाबतीत नाही तर नाद नाही करत हं, हे चेहरा वळकून घ्या. कुठे लग्न बिग्न कुठे दिसलं ना बालदेवील ते सगळं. बाबा यांच्या जवळ आवरा पैसा आहे. जागत वैष्णवी देवीला गेले तिच्या लगेच महाबळेश्वर. हेलिकॉप्टर जागच उरतं नाही यांचं कुठे बिन. हा डेंजरच हे गणित त्यांना पाटील तुम्ही लय डेंजर. चला गाईज, तर तुम्ही बघू शकता एकदा बर्थडे साठी बघा लय जण आलेले आहेत. आमचे पाहुणे बघा, वरिष्ठ मंडळी आमचे चाचा चाचा. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, आज आहे आपल्या मोठ्या भावाचा वाढदिवस. भावाला खूप साऱ्या बड्डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला गाईज, आजचा मेनू बघूया काय काय आणले. आणि इथे आहेत आमचे मोठे पप्पा. आज आहे फादर डे. आणि भाऊ काय विषय काय आजचा? करा काय आज मेनू काय आणले बघूया. चल फ्रीज मध्ये. चला आज मोठ्या आईला थोडासा वाटत तकलीफ होईल, निशा बाईला बोलवायला लागेल. कार चल बाहेर काय आणले बघूया. बाहेर करल्यात बरोबर दिसेल.
केक राहते त्यांचा अजून.
हे भाव्याचा केक.
भाव्याचा केक.
हारतो बी वाटतं इगालली लागे कार ना बाहेर. ये हलवा वाटतं यो हलवा आणि कोलबी. अजून
काय डेट.
यो डेट यो आता घालायचा वाटतं. गोला गोला क नाही, यो वाटतं घरान.
जिताडी.
जिताडी जिताडी.
डोकावा लागतो.
जिताडी. चला गाईच के भेजा असेल त्याच्यान.
जवला वऱ्या घराला वाटतं.
के
जवला वाटतं.
हो हो हो, जाऊला जाऊला जाऊला. सकाळच बरं 6 वाजता कोणचा फोन आला? पहिल्यांदा मोबाईल चालू ठेवले नशीब ना बघतात भावाचाच फोन आलता. हे बघा आज बड्डेची सोय बघा जबरदस्त आहे मस्त पैकी. यो घाल चाल लवकर जावाला, यो घाल बरं.
हो, ते आता घरातच घाला लागेल.
चला गाईच, हे वर्षी आमचा नवरदेव तुम्ही बघून घ्या ब्लॉगमध्ये आत्ताच.
नवरदेवाला बघून घ्या. एका आता मोठ्याचा साखरपुडा झालेला आहे. आता राहिले याचा, याला चालू करता तर 2 दिवसां पोरी बघायला. अंकर मामाला फोन करता, चांगलं भारी भारी ॲड्रेस पाठव पोरींचं. बघा आमचं पोऱ्याचा घरबीर तुम्हाला दाखवून ठेवता आताच. यो बघा यो घर आहे आणि पोऱ्याचा बेडरूम बी दाखवता. <laughs> ही आई आहे इथं शीन. हा हे बघा यो बेडरूम पोऱ्याचा इथं शीन. अजून एक वरती पण बेडरूम आहे, 3 बेडरूम आहेत मस्तपैकी. चला टीव्ही बीव्ही सगळे लवलीलाच आहे, टेन्शन नाही आहे. बाकी आता आम्हाला फक्त नवरी आणायची आहे. बाकी आमचा नवरदेव रेडी आहे. सकाळूच त्याला विचारला, भाऊ करायचा का, मान हल्ली विशेष संपला. काय दा हा <laughs> गपर का गपर. आणि पोरीला टेन्शन बिन्शन नाही कसले कामाची. सकाळचे उठल्या उठल्या आमचा पोरे आका घर बीर सगळा साफबीफ करतं. किचन व आवशी तुम्हाला घाण बी दिसणार नाही असा काम आहे. चला तर आता मी चाललो घरी, जाता आंघोळ वगैरे करून येत आहो. <laughs> अरे तुझी आठवणच नाही मला. तर गाईच आपली भाची आहे, इथंच राहत ती लहानापासून.
मी त्या दिवशी आता ही बाथरूम दात घासणार लपले बरं ही.
हा
बाहेर आली. हे ये. आता तू बाहेर गेले निघली.
तिला सांगितलं थांब तुला ब्लॉग मध्ये घेता. तर गाईस ती ना सकाळचे उठत दातच नाही कशी, डायरेक्ट चहा पित, चहा बी चांगला वाटगा भरून पित.
डायरेक्ट चहा.
आपला डायनिंग टेबल रेडी आहे, थोडासा याला काम आहे, पण इथं बाई फोटोच भारी येतात. चला या इथं या करत होता इंटेरियर कसला कडक दिसत. झुंबर लावले मस्त, फुग ते फुग. चला गाईच आता जाऊ. ये इलू हार तरी आण
आणू ना आज.
मग कवा तो
टांग बिंग धुल्यावर
अंग मी तुला कुठे आला का त्याला सासरवाडी लागे जेला असेल केक कापाला.
काय माहित कुठं पळाला.
जा बरं आज कुठे तरी मस्त फिरून बिरून ये.
नारळाच्या वाट्या भुजून ठेवा ना, कापून ठेवा.
काय पाला गेला आता? इकडे बघा गाईस तुम्ही. चला गाईच आलेली आमची कमलाबाई. कमलाबाई क
कापड धुवायला आले नालावर.
कोणचं तुझं का?
माझंच.
मला वाटलं इलुदाचं. इलुदा देच रे कापर इकडे धुवायला इला.
त्याचा बायको येईल तेव्हा काय धुईल ना.
हा बायको येईल दवा धवील.
बायको येईल तेव्हा धुईल ना त्याची. मग त्याचं लग्न करायचं औंधा.
बाई शुद्ध बोलायला लागली टाकोटीला राहून.
टाकुड्डीची हवा लागली.
हा टाकोटीची हवा लागली.
टाकुड्डीची हवा लागली.
मग शुद्ध नको बोलायला लागेल.
मग काय बोल बोल शुद्ध बोल.
तो बघ काका.
हा
काका.
हा काका, हे रोज येतील उद्या. यो यो बघ, यो बघ, यो रोज येत आहे काका.
मोठा बा तो, मोठा बा आहे.
ए, आता बोलू त्या कावल्याची भाषा बोलू नाही.
मना ना बोलताय ना.
बोल बोल.
नाही बोलताय.
नाही आहे?
नाही आहे.
नाही.
नाही आहे.
<laughs> झाली आत्या पिकली आता.
आकर म्हणजे सगळ्यांची मोठी मी हाव.
हो.
मग.
आमच्या आत्याची हवेली बघा इकडे शीन.
ए चल.
<laughs> आत्याची हवेली तिकडे.
माझ्या भावाचा बंगला, याचं लग्न करत.
हे बघा गाईस, यो आमचा बंगला आहे, तुम्ही बघू शकता. हा, यो आमचा बंगला.
दाखव. फणस.
रास आंब येतात इथं, याला आंब येतात, सगळं आहे. ती बघ पलाली, बघूनच पलाली ती. आते आते तिला सांग इकडून आला बा, ह्याला बरं तिकडून नाही. अरे तिकडून आली, इकडे आली. ए, ये ये ये, दात घसे, इकडे ये ये ये, तू नंतर भेटशीलच ना. ये बघ, पला तर पला तर बघा, दात घसाचं नाव नाही घे, दात घसाचं नाव नाही घे. ती बघ आता इकडून येईल बघा, आता पलल परत. हा बाथरूम मध्ये करी लावून राहील ती, बाहेर नव्हती निघत. ती बघ पलाली. चालत काटाला. या ये इकडे ये लवकर, हिला दाखवीन जाऊन मुखात बस. दात घशी नाही, दात घशी नाही, दात घशी नाही. हा चला गाई, जाम मस्ती केली. चाललो आता मी घरी. घरी जाऊ. हा अरे फणस आहेत का अजून? दमलो आता. चला, 15 फणस होत, त्याच्यामधून किती रे? हे पार नाही ते पाणी घुसले तर चांगलं ना लागत ते. हा.
टोपल्यावर बघा का चांगलं आहे ते.
हो, त्या दिवशी दाखवायला पाहिजे होतं रे, पण ब्लॉग नव्हता बनवला ना. हे बा कसना मोठा फणस आहे. इथे एक आहे. हे बा, ह्यो इथे आहे, ह्यो इथे एक आहे, तिथे एक आहे. ना अर्ध खाल्लं, रास खाल्लं. हे बा, इथून इथून काढून सगळं खाल्लं. हे या आंब्याला आवरे आंब ते. बाबा बाबा बाबा, हे बा किती येले ना आंब इथं बघ, किती येले इथं शीन. हे इथं बी आवर आल्यान, रास आल्यान. ही बा आली. चला गाईस, हे बा पेरू कुठं आहेत आल्यान ग, बारीक बारीक आहेत. चला, भावाला देऊ शुभेच्छा बड्डेच्या, खूप साऱ्या शुभेच्छा. या त्या शुभेच्छा देस, बोल हॅपी बर्थडे.
Happy birthday.
<laughs> हा के के भाच्याचा मग बोल लवकर.
बर्थडे. Happy birthday.
Happy birthday.
माझी भाषेचा.
हा.
यज्ञेश कालन.
यज्ञेश कालनचा मग जोरान बोल.
बर्थडे. नको, आता बोतला बाद झाला.
एकदा बोल, एकदा बोल.
नको.
हॅपी बर्थडे टू you बोल.
नको रे.
नको रे, लाजता ती आमची. चला गाईस, तर तुम्ही बघू शकता इथं बर्थडे साठी बघा लय जण आलेले आहेत. आमचे पाहुणे बघा, वरिष्ठ मंडळी, आमचे चाचा चाचा. बाकी इकडे जे काशीराम काकांचा पोरगा झोपलेला आहे बघा. चला गाईच, आता तयारी चालू आहे सध्या इथे आपली. आणि आता कोलब्या घेतल्या साफ करायला सुधीर कालेंनी. जागत डायटिंग करताना का ही फुगतं यो. आज पाच सहा तरी जागत लागरील वाटते. बाबा काय जबाबदारी नाही तर नाद नाही करत हं, हे चेहरा वळकून जा. कुठे लग्न बिग्न कुठे दिसलं ना बालदेवील ते सगळं लपून ठेवा, नाही तर खलास ना. रुई, हे रुई, काय करतो तू त्या अशी दार देता. चला सुरज भंडारी, काय मग आजचा नियोजन? इथं मुंडी आपले गणेश नाना आचारी. अरे जनाकाला आवाज दे ना, शातान येतो का? बाबा बाबा, यांच्या जवळ आवरा पैसा आहे. जागत वैष्णवी देवीला गेले तिच्या लगेच महाबळेश्वर. हेलिकॉप्टर जागच उरत नाही यांचं कुठं बिन. हा डेंजरच ते गणेश नाना पाटील, तुम्ही लय डेंजर.
पोरा कुठे? पोरा दिसलीच ना.
जा घाटा मार, जे लवकर चल, घाटा मार. मस्त डालमुंडी चांगला नानाच्या धाब्याचा वास सुटले. तो नाना नाही ग. हे बघा डाल मुंडी आपली इथे चालू आहे मस्त पैकी. भरत पाटील आज कामावर गेला ना त्यासाठी ना आज सुट्टी आहे रा करा, आज सुट्टी आहे. साहू भंडारी बिंजोरचा बादशाह ह्याला बोलतात. रिकमा काही गिफ्ट बी बनली का नाही मामाला? हा इकडे बघ जा, त्यांनी टी शर्ट आणले. नीताकाचा बी बर्थडे रे, नीताकाला बी इकडेच बोलवा. हा? हा? हो, नीताकाचा बर्थडे. सगळ्यात मोठा आचार्य आमचा लय लेट आले. हा ये ये लवकर ये.
म्हणजे एक जापतान किती.
तू नित्याकाला कुठे ठेवला? केक बर्थडे आज नित्याकाचा बी. केक आणि त्यांना तुम्ही केक कापायला पाहिजे दोघा मिळून एक. हा नक्की 100%. चला नित्याकाचा बी बर्थडे आज, 100% बोलते केक कापायचा का? हा चला, तर इथे आता बोट्या कालवण्यासाठी मसाला रेडी ठेवलेला आहे. इथे कोलब्या वगैरे सोलून झालेला आहे. भाईचा हात मस्त माखल्या. घाल याच्या डोल्यान घाल. ए सूर्या, जय सूर्या, जर घाल घाल. <laughs> चला हे चला इलुदा. चला गाईज, आता मस्तपैकी मुंडी डाल मुंडीला फोडणी आलेली आपले निलेश कालन भाऊ आपले इथे आपले मसाला टाकण्यासाठी आपले सूरज भंडारी सुद्धा आहेत, शत्रुपाटील मालकरी आहेत, ते सुद्धा मुंडीचा वास घेतात.
त्याच्यानंतर काय होणार? सुरमई होणार.
त्याच्यानंतर सुरमई होणार. चला गाईज, तिकडे सुरमईला आता मसाला लावलेला, ते मसाला लावलेला दाखवतो. झाला का मसाला लावून शा? तर चला आता इथे आमची इथला संदेश भंडारी सुद्धा आलेला आहे मसाला लावायला. हे बघा सुरमई ना कसा मसाला लावलाय एकदम. हलवा, सॉरी हलवा चकचकीत. निंबू लिंबू पिल्ला का तिकडे कोलबी. संदेश भाऊ काय मग एकदा करायचं का नाही? काय दिवसा नुंगावली तू येस नाही आली इकडे म्हणजे काय? हा चला गाईज, आपल्याला समोसे खायचं होतं पण समोसावाला डायरेक्ट वरती टेरेस वर. याला द्या कोलबीनं मुंडी खायला. हा हा भैया क्या दे जाना दे. चला गाईस, तर आता मस्तपैकी तिथं मच्छी फ्राय करायला घेतली बघा मस्त. कसं वाटतं निशाबाई मच्छी तलून?
मस्त वाटतं.
तेच साठी तुला भोपरशे बोलत.
गेल्या वर्षी पण मला मोठ्या तलाला सांगितलं तुम्ही, यंदा पण मला.
मग तल तल ना केव्हा होतं तलल्या तर.
आमच्या वहिनीला केव्हा घेऊन याल तुम्ही?
आता वहिनी तारीख लग्नाची करली तर वहिनी बी येलीस ती ना.
मग आमच्या वहिनीने पण जराशी मदत केली असती आम्हाला.
मग येईल जे वहिनी लवकरच.
वहिनी बोलत होती मगाशी व्हिडिओ कॉल तेव्हा. तर तुम्ही तारीख लवकर दिली असती, मी पण आली असती बर्थडेला.
मग चला आता इकडे सांबारच्या हाताने काही घेतले जोर मच्छी.
आता काय करणार?
ही सांबारच्या आत्या बी आली मच्छी तलाला. खावा खावा. तर गाईस आपल्याकडे भरपूर सारी पाहुणे मंडळी आलेली आहेत. मिस्टर ब्रँडेड भरपूर दिवसातून भेटले आणि NB आणि मिस्टर पाटील यो इकडे का एक सगळे मिळून,
याने काय केक ना आणला, ह्यो फुकट.
सगळे मिळून जांभूलगाव. चला भाऊ काय बोलतो? काय नाही आहे भाई, लवकर लगीन कर. हा का? हा काय रे यो काका बोल, काका बोल लवकर.
काका
कसं कावला दाबते तो. चला बर्थडे सेलिब्रेशन करू आता. हा चला आरती मस्त.
एक गुलाबजाम बनवले, चार गुलाबजाम खाऊ.
आता नाही शाईट आणले दाम. शर्ती मागायला आल्या गॅलरीच्या.
आबा बाबा बाबा. चला भरवा लवकर केक. चल निले ये जांभूल खावे. चला ये, चला आता काय वरती, चला वरती, चला चला वरती, चला वरती, चला चला चला. काय दादा आमचा यो पार्टी ग्रुप बघू शकता तुम्ही. पार्टी ग्रुपमध्ये एक दोन तीन माणसं नवीन आहेत, बाकी सगळी जुनी आहेत. बाकी इकडे गिफ्ट बघा कवरे आले आणि बाबा बाबा रास गिफ्ट आले आहे. चला आता ए व्हिडिओ करते, फोटो करते. गाईज व्हेज वाल्यांची काय मजा असते ते बघा. व्हेज वाल्यांना डायरेक्ट हॉटेलमधून पार्सल भाई, हॉटेलमधून बघा डब्बं डब्बं. ही चिल्ली इथे ते के बोलतात रे, पनीर टिक्का बाबा, पनीर चिल्ली काय मग आता नुसती शेव चटणी, लोणच्याचे पुरे पण आहेत. शत्रू तुमचीच मजा रे शत्रू घरात. चला आता आपण जाऊ वरती, वरती जाऊ आणि बघूया आपली मंडळी कशी जेवायला बसले. सर्व जण सुरमईचे मोठे बिटे झाले. आमचे प्रमुख पाहुणे म्हणजे आमच्या मंडळाला सहकार्य करणारे आमचे एकदम ओके ओके गणेश नाना उद्या ना मोठे गाव डोंबिवलीमध्ये देवीच्या पाड्यामध्ये चमकणार आहे पाटील बंधू. चला मित्रमंडळी आपली जेवायला बसले. हे एक सोडून दोन दे बाई. तो निल्यादा त्याने एक तास चांगला काम वाजवलंय. चला मस्तपैकी जेवा. ए कोलबी नको का? चला जेवून जा, जेवून जा.